नमस्कार मित्रांनो, Jai Chaudhary Creator या लाडक्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. नवरात्री या मंगलमय पर्वात आज आपण आलो आहोत तिसरा दिवस तिसऱ्या दिवसाकडे. आदिशक्तीच्या विविध रूपाचे दर्शन घेण्याचा हा प्रवास. आजची तिसरी माळ, आजचा तिसरा दिवस आपण जाणून घेणार आहोत देवीच्या तिसऱ्या रूपाबद्दल, तिच्या पूजेबद्दल आणि त्यासोबतच महिला शक्तीचा गौरव करणारा एक विशेष भाग. चला तर मग आपण सुरुवात करूया. मित्रांनो, आपल्या चॅनलवर जर कोणी प्रेक्षक नवीन असेल सर्वप्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मित्रमंडळी यांना शेअर करा. चला पाहूया आजच्या देवीचे रूप. म्हणजे आज तिसरा दिवस आहे, देवीचं रूप कोणतं आहे ते पहा. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी देवीचे रूप देवी चंद्रघंटा या नावाने ओळखली जाते. चंद्रघंटा या नावाने तिसऱ्या दिवशी देवी देवीचं रूप आहे. हे रूप अत्यंत तेजस्वी, शांत आणि तरीही पराक्रमी आहे. देवीच्या डोक्यावर आंध्र अर्धचंद्राचे प्रतीक आहे, म्हणून तिला चंद्रघंटा असे म्हणतात. तिला दहा हात आहेत, ज्यात कमळ, धनुष्यबाण, तलवार आणि जपमाळ यासारखे विविध शस्त्र आहेत. ती नेहमी सिंहावर आरूढ झालेली असते. तिचा हा अवतार शांत व संयमी असला तरी वाईट शक्तीचा नाश करण्यासाठी ती नेहमी तत्पर असते. मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला देवीचं रूप कळालं असेल, लक्षात आलं असेल. पुढे बघा, देवीने आज केलेला पराक्रम म्हणजे तिसऱ्या दिवशी देवीने कोणता पराक्रम केलाय पाहूया. देवी चंद्रघंटा ही मुळात पार्वतीचंच एक रूप आहे. जेव्हा भगवान शंकराने पार्वतीला लग्नासाठी विचारले तेव्हा ते एका भयानक आणि विचित्र वरातीत आले. म्हणजे भगवान शंकराने देवीला लग्नासाठी विचारलं तेव्हा भगवान शंकर एक भयानक विचित्र वरात घेऊन देवीच्या ठिकाणी गेले. देवी जिथे आहे त्या ठिकाणी गेले. त्या बघा, भगवान शंकरासोबत कोण कोण होतं? त्यांच्यासोबत भूत, पिशाच, अघोरी आणि इतर विचित्र जीव होते. हे पाहून पार्वतीची आई मेनका घाबरून बेशुद्ध झाली. म्हणजे पार्वती मातेची आई मेनका हे सगळं वरात पाहून, त्यांचं रूप पाहून त्या बेशुद्ध झाल्या. पुढे बघा, तेव्हा पार्वती देवीने त्वरित चंद्रघंटा हे रूप धारण केलं. त्यांनी आप त्यांनी आपली शांत आणि तेजस्वी रूपाने शिवशंकराला समजावले आणि आपल्या वरातीला शांत केलं. बघा, देवीने पार्वती माता आहे, तिने चंद्रघटेचं रूप धारण केलं आणि शिवशंकर भगवंतांना विनंती करून जे त्यांच्यासोबत जे वरातीत जे मंडळी आले होते त्यांना शांत होण्यासाठी विनंती केली आणि शिवशंकरांनी त्यांना सांगितलं की शांत व्हा. अशा प्रकारे ती वरात शांत केली. यानंतर भगवान शंकर आपल्या सुंदर रूपात परत आले आणि हे लग्न सुरळीत पार पडले. शंकर भगवाननी आपलं रूप सुंदर केलं, विचित्र जटाधारी रूप त्यांनी बदललं आणि चांगल्या रूपात आले आणि लग्न सोहळा पार पडला. हा पराक्रम म्हणजे केवळ युद्ध जिंकणे नव्हे, तर शांतता आणि समजूतदारपणाने कोणत्याही संकटावर मात करणे होय. ह्या पराक्रमात किंवा ह्या घटनेमध्ये आपल्याला एक शिकवण मिळते, समजूतदारपणाने वागणे, शांततेने कोणत्याही मार्गाला किंवा कोणत्याही संकटाला सामोरं जाणे, कुठल्याही मार्गातनं आपण मार्गक्रमण करून आपल्या ध्येयाकडे आपण वाटचाल करू शकतो, ते शिकवण आपल्याला ह्या प्रसंगातून देवांच्या मिळते. पुढे बघा, देवीची पूजा कशा प्रकारे करावी. आज आजच्या दिवशी देवी चंद्रघंटेची पूजा करणे खूप सोपे आणि लाभदायक आहे, खूप लाभदायक आहे मित्रांनो. आज बघा, त्याच्यामध्ये एक, सकाळी लवकर उठून स्नान करावे आणि स्वच्छ वस्त्र परिधान करावे. दोन, देवीची मूर्ती किंवा फोटो स्वच्छ करून त्यावर हळद कुंकू व्हावे. तीन, देवीला लाल लाल कमळाची फुले अत्यंत प्रिय आहेत, म्हणून शक्य असल्यास लाल कमळाची फुले अर्पण करावी. मित्रांनो मित्रांनो आमच्या चॅनल मार्फत आम्ही एक आपणास आवाहन करू इच्छितो की जरी आपल्याकडे लाल कमळ उपलब्ध नसेल काही हरकत नाही, आपल्याला कोणत्याही लाल रंगाचं फुल मिळेल, आपल्या परिस्थितीनुसार तुम्ही देवीला अर्पित करू शकता. पुढे बघा, देवीसमोर अगरबत्ती दिवा लावावा. देवीला खीर किंवा दुधापासून तयार केलेल्या कोणत्याही पदार्थाचा नैवेद्य म्हणून दाखवावा. मित्रांनो, इथेही आम्ही आम्हाला तुम्हाला आव्हान करू शकतो करू इच्छितो की तुमच्या परिस्थितीनुसार मित्रांनो तुम्हाला जो शक्य होईल तुमच्या परिस्थितीनुसार तर तुम्ही तिथं देवीला नैवेद्य दाखवू शकता. भले तुम्ही भाजी भाकरी किंवा तुमच्या परिस्थितीनुसार खडीसाखर वगैरे, नारळ वगैरे, ते दुधाचाच असावा म्हणून असा भाग नाहीये, पण आमच्याकडे उल्लेख आहे दुधाचा, म्हणून आपापल्या परिस्थितीनुसार तुम्ही देवीला नैवेद्य अर्पण करा. त्याच्यानंतर बघा शेवटी ओम देवी चंद्रघटाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. खूप महत्वाचा आहे मित्रांनो, पुन्हा एकदा वाचून दाखवतो. ओम देवी चंद्रघटाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा, तुम्हाला लाभदायक आहे. पुढे बघा, आजच्या कार्यक्रमातील विशेष भाग म्हणजे महिलांसाठी खास साडींचा रंग आणि नैवेद्य.
ह्याच्यामध्ये नवरात्रीचा उत्सव बघा, नवरात्रीत प्रत्येक दिवसाचे एक विशेष महत्त्व आहे आणि रंगाचे हे एक वेगळे महत्त्व आहे. ज्याच्या दिवशी महिलांनी शाही निळी रंगाची साडी वस्त्र परिधान करावी. हा रंग शांतता, समृद्धी आणि शाही व्यक्तिमत्वाचे दर्शवतो. आजच्या दिवशी महिलांमध्ये याच रंगाची साडी घालण्याची एक वेगळीच क्रेज असते. हा रंग परिधान केल्याने सकारात्मक ऊर्जा मिळते आणि मन शांत राहते. मित्रांनो, आपण देवीला निळ्या रंगाची साडी अर्पण करतो किंवा परिधान करतो, त्याच रंगाची साडी महिला वर्गात घालण्याची क्रेज आहे किंवा एक आवड असते किंवा महिलाही आकर्षित होऊन त्याच रंगाची साडी घालतात. निळ्या रंगाची साडी का घालायची तर ते बघा, शांतता, समृद्धी आणि शाही व्यक्तिमत्वाचं एक प्रतीक आहे निळा रंग, व एकजुटीचं प्रतीक आहे, त्यामुळं निळा रंग खूप महत्त्वाचा आहे. पुढे बघा, एक ऊर्जा मिळते सकारात्मक, म्हणून ती घालावी. नैवेद्य बघा, देवीसाठी नैवेद्य कसा आहे. नैवेद्यासाठी आज खीर अर्पण करणे शुभ मानले जाते. दुधापासून तयार केलेले दुधापासून तयार केलेली खीर देवीला अर्पण करणे घरात सुख समृद्धी येते आणि देवीचे देवीचे आशीर्वाद मिळतो. बघा, खीरेचा नैवेद्य आपण आज देवीला दाखवायचा आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारची खीर करा, तांदळापासून खीर करा किंवा दुधाची खीर करा, आपापल्या परिस्थितीनुसार खीर बनवून आपण देवीला नैवेद्य दाखवा. त्याच्यामुळे सुख समृद्धी आणि देवीचा आशीर्वाद आपल्या घराला मिळेल. बघा, या संपूर्ण पूजेचे फायदे काय आहेत बघा, पूजेचे फायदे जाणून घ्या. देवी चंद्रघंटेचे देवी चंद्रघंटेची पूजा केल्याने अनेक फायदे होतात. त्याच्यामध्ये बघा, ते चार फायदे आहेत, ते पुढील प्रमाणे बघा. एक, मन शांत राहते आणि सकारात्मक विचारांपासून मुक्ती मिळते. बघा, मन शांत राहते आणि नकारात्मक शक्तीपासून मुक्ती मिळते आणि सकारात्मक शक ऊर्जा मनामध्ये वाढण्यास प्रोत्साहन येतं किंवा ऑटोमॅटिक वाढते. दोन बघा, व्यक्तीला धैर्य आणि शौर्य प्राप्त होते. आपल्या जीवनामध्ये या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, धैर्य आणि शौर्य. ज्या व्यक्तीला धैर्य आहे त्या व्यक्तीमध्ये शौर्य शौर्य ऑटोमॅटिक येतं किंवा आपोआप निर्माण होतं. शौर्याने कोणतीही गोष्ट साध्य होते. पुढे बघा, तीन, कुटुंब सुख शांती नांदते. कुटुंबात सुख शांती नांदते. कुटुंबात सुख शांती नांदणे खूप महत्वाचं आहे मित्रांनो. ज्या कुटुंबात सुख शांती आहे ते कुटुंब आज उच्च स्तराला आहेत आणि सुखी जीवन जगत आहेत. पुढे बघा, चौथं, चंद्रघंटा देवी साधकाला भक्त भयमुक्त करते आणि प्रत्येक कामात यश देते. बघा मित्रांनो, भयमुक्तता प्रत्येक क्षेत्रात गरजेचं आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये लोकांना आज भय आहे, माझं काय होईल, त्याचं काय होईल, माझ्या कुटुंबाचं काय होईल. तर चंद्रघंटा देवी ही प्रत्येक साधकाला, म्हणजे जे ज्यांनी ज्या देवीची स्थापना केली त्या प्रत्येक साधकाला भयमुक्त करते आणि कामात यश देते. हे पूजे चंद्रघंटा देवीच्या पूजेचे हे महत्व आहे. <clears throat> मित्रांनो, आजच्या कार्यक्रमातला विशेष भाग म्हणजे समाज प्रबोधनाचा विषय आपण प्रत्येक भागामध्ये मांडत असतो. आजही आपण भाग घेतलेला आहे. आजचा भाग आहे श्री स्त्री शक्तीचा जागर. आजच्या भागाचं नाव काय आहे? स्त्री शक्तीचा जागर. बघा मित्र हो, नवरात्री म्हणजे फक्त देवीची पूजा नव्हे तर आपल्यातील शक्तीचा जागर करणे हे हे पर्व आहे. देवी चंद्रघंटा जशी शांत, संयमी आणि आणि तरीही वेळ आल्यास संकटाचा सामना करण्यास सक्षम असते, त्याचप्रमाणे आपल्या समाजातील प्रत्येक स्त्रीमध्ये हीच शक्ती दडलेली आहे. आपण आज आपण अनेक क्षेत्रात महिलांना पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करताना पाहतो. या दिशे या दिशेने अनेक कर्तृत्ववान महिलांना जन्म दिला आहे. बघा मित्रांनो, पुन्हा पुन्हा बघा, महत्वाचं आहे. आज आपण अनेक क्षेत्रात महिलांना पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करताना पाहतो. या देशाने अनेक कर्तृत्ववान महिलांना जन्म दिलेला आहे. खरं मित्रांनो, बघा पुढं, ज्यांनी केवळ स्वतःचेच नाही तर देशाचे नाव उज्ज्वल केले आहे. उदाहरणादाखल, ज्यांनी शिक्षणाची कवाडे सर्वांसाठी खुली केली अशा सावित्रीबाई फुले यांच्यासारख्या थोर महिला, ज्यांनी केवळ भारताचेच नव्हे तर संपूर्ण जगाचे नाव आकाशात पोहोचवलेले आहे, अशा कल्पना चावला आणि ज्यांच्या साधेपणा, ज्ञान आणि सामाजिक कार्यामुळे अनेक पिढ्यांना प्रेरणा मिळाली अशा सुधा मूर्ती यांच्यासारख यांच्यासारख्या महिलांनी प्रसिद्ध केले आहे की महिला फार महिला फक्त घर चालवणारी नाही तर जग बदलणारी बदलणारी शक्ती आहे. मित्रांनो, तुम्हाला या तीन थोर महिलांविषयी आम्ही तुम्हाला इथं उदाहरणं दिलेली आहेत. त्याच्यामध्ये सर्वप्रथम सावित्रीमाता फुले यांचं आहे, दुसरं आहे कल्पना चावलांचं, ज्यांनी आपल्या भारताचं नाव जगामध्ये रोशन केलं. सावित्रीमाता फुलेंनी शिक्षणाच्या द्वारे तुमच्या आमच्यासाठी उघडली. तिसरं आहे सुधा मूर्ती, ज्या ज्यांनी इन्फोसिस सारखी कंपनी स्थापन करण्यासाठी किंवा टाटा मोटरमध्ये सगळ्यात पहिल्यांदा महिला कामगार म्हणून ज्यांनी पदार्पण केलं, या आहेत सुधा मूर्ती.
बघा पुढे बघा, आजही अनेक स्त्रिया विविध क्षेत्रात आपले कर्तव्य सिद्ध करत आहेत. त्या गृहिणी आहेत, त्या डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत, सैनिक आहेत, उद्योजकही आहेत. गरज आहे ती फक्त त्यांना प्रोत्साहन देण्याची, त्यांना सन्मान देण्याची आणि त्यांच्या पंखांना बळ देण्याची. प्रत्येक क्षेत्रामध्ये एक चंद्रघटा दडलेली आहे. बघा मित्रांनो, स्त्रीमध्ये प्रत्येक क्षेत्रात चंद्रघटा देवीचं रूप दडलेलं आहे. बघा, जी स्वतःच्या कुटुंब आणि बघा ती स्वतःचा स्वतःच्या आणि कुटुंबाच्या रक्षणासाठी कोणत्याही संकटांना सामना करण्यास तयार असते. बघा मित्रांनो, आजच्या या आपल्या सगळ्या चर्चेच्या निष्कर्षाकडे पोहोचताना तर मित्रांनो, आजच्या या भागात आपण देवी चंद्रघटाच्या रूपाच्या रूपाचा, तिच्या पराक्रमाचा आणि तिच्या पूजेच्या फायद्याचा अभ्यास केला आहे. त्याचबरोबर स्त्री शक्तीचा जागर कसा करावा हेही पाहिले. देवीच्या या तिसऱ्या रूपातून प्रेरणा घेऊन आपणही आपल्या जीवनात शांतता, धैर्य आणि सकारात्मकता आणण्याचा प्रयत्न करूया. बघा, तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडेल, आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला म्हणजे Jai Chaudhary creator या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या प्रत्येक नवीन व्हिडिओची सूचना मिळेल. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. जय माता दी. मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत मला ऐकून घेतलं, मी आपला सतशः आभारी आहे. Jai Chaudhary creator या चॅनलचा मी मालक प्रवीण सुनील चौधरी आपला आभारी आहे. पुन्हा भेटूया चौथ्या भागामध्ये. तोपर्यंत आम्हाला रजा द्या रजा द्या. आपली काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या. त्याचबरोबर आपण समाजाचे एक देणं आहोत, त्यामुळे समाजाच्या हिताच्या गोष्टी नेहमी करत राहा. अन्यायाच्या विरुद्ध आवाज उठवा. जर तुम्हाला नाही जमलं, जी कोणी व्यक्ती अन्यायाच्या विरुद्ध आवाज उठवत आहे तिचा आवाज तरी बना, जेणेकरून त्या व्यक्तीला ताकद मिळेल. एवढंही नाही करणं करणं जमलं, जेणेकरून आपण शांत राहून त्या व्यक्तीला पाठिंबा द्या व तिच्या कार्याला शुभेच्छा द्या, जेणेकरून तिचं कार्य यशस्वी होईल. धन्यवाद.